जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की कुठलंही काम आपण सुरुवात केली तर ते कंटिन्यू आपण सतत केलं पाहिजे म्हटले समर्थ. त्यामध्ये सातत्य पाहिजे म्हटले समर्थ. एखादं काम हातात घेतलं आणि लगेच सोडून दिलं तर त्यामध्ये आपल्याला यश हे येणार नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की काही लोक असे असतात की एखादं कामाची सुरुवात करतात, पण बघा म्हणले समाज हा कधीही कोणी चांगलं केलं तर त्याचं कौतुक कधीही करत नाही. नावं ठेवणाऱ्याची संख्या 1000 असते, पण कौतुक करणाऱ्याची संख्या एक पण नसते म्हणजे समर्थ. कौतुक करण्यासाठी परब्रह्माचा रूप घेऊनच एखादा आला तर आला, नाहीतर कौतुक करणार कोणच नसतं म्हणजे समर्थ. नावं ठेवणाऱ्याची रांग लाखभर असेल की असं नाही करायला पाहिजे, हे का केलं, ते का केलं, हे फील्ड वर्क नव्हतं, असं शिक्षण झालेलं आहे, ते करायचं होतं, हे तुम्हाला योग्य वाटत नाही, हे काम बरोबर वाटत नाही, म्हणजे असं बरेच बरेच काही ना काहीतरी कामातून खुसपट काढली जाते म्हणजे समर्थ. त्यावेळेस आपल्याला नकारात्मक विचार येतात, त्यावेळेस आपली स्थिती जाते आणि लोक स्थिती घालवण्यासाठीच बसलेले आहेत म्हणजे समर्थ. एखादं जर उत्तमाच्या रस्त्याने जात असेल तर त्याला काट्याच्या रस्त्यामध्ये कसं घालवायचं हे लोकांकडून शिकलं पाहिजे. एखादा तर शिखरावर चढत असेल तर त्याचे पाय घसरत त्याला खाली कसं ओढायचं हे लोकांकडून शिकलं पाहिजे. एखादा जर एक एक पायरी करून वरती जात असेल तर त्याला खालच्या पायरीवर कसं आणायचं हे लोकांकडून शिकलं पाहिजे. हे लोक असेच आहेत म्हटले समर्थ. लोकांकडे लक्ष दिलं तर आपण कधीच पुढे जाणार नाही म्हटले समर्थ. कधीही आपले कान हे बंद पाहिजेत आणि आपल्या कामाकडे फोकस पाहिजे म्हणजे समर्थ, तर त्या कामात आपल्याला यश येणार आहे. लोक का नावं ठेवतात आपल्याला? कारण त्यांनी तिथपर्यंत पोहोचलेले नसतात. आपण जे काम करतो ते त्यांना खटकत असतं आणि त्यामुळे आपल्या कामाचं दुर्लक्ष व्हावं, आपल्याकडे नकारात्मक विचार यावे, आपण ते काम सोडून द्यावं, आपली अधोगती व्हावी, आपण नेहमी गरीब राहावं, आपली प्रगती कधीच होऊ नये, इतरांनी कौतुक कधीच करू नये, आपण कधीही पुढे जाऊ नये, असंच लोकांची भावना असते. म्हणून समर्थ म्हणतात की एखादं काम सुरू करताना नेहमी कान बंद ठेवा आणि आपल्या कामाकडे फोकस करा, आपल्या कामाकडे लक्ष द्या आणि ते काम सातत्याने करा. एक दिवशी त्याला यश नक्कीच येतं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात एक छोटस बी आपण पावसाळ्यात लावतो, एक छोटस बी आपण पावसाळ्यात जमिनीमध्ये पेरतो, पण सतत पाऊस पडत असल्यामुळे ते पावसाच्या पाण्याने ते बी हळूहळू जमिनीच्या आतमध्ये ओलसर होऊन फुगायला लागतं. मग ज्यावेळेस फुगतं ते पूर्णपणे बी, त्यातून एक कोंब बाहेर येतो. त्यालाही कालावधी लागतो, त्यालाही जवळजवळ 15 महिन्याचा कालावधी लागतो. मग ते हळूहळू कोंब वरती येतं. मग जस तसं आपण पाणी घालू, खत घालू, त्याची निगा राखू, तस तसं ते हळूहळू करत वाढत जातं.
समर्थ म्हणतात विवेकातून घ्या. कुठल्याही कामाची सुरुवात अशीच असते, लगेचच ते काम वाढत नाही किंवा आपल्याला लगेचच प्रॉफिट होत नाही किंवा लगेचच आपण मोठ्या पदावर जात नाही. एक स्टेप बाय स्टेप पायरी आपण चढणार आहोत असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आपल्या कामाकडे आपल्याला फोकस करता आलं पाहिजे, आपल्या कामाकडे आपल्याला लक्ष देता आलं पाहिजे. 100% कामाकडे आपल्याला लक्ष दिलं, 100% आपण जर काम उत्तमाचं केलं, सातत्याने केलं, इतर लोक काय म्हणतात त्याच्याकडे दुर्लक्ष जर केलं तर नक्कीच आपण यशाच्या शिखरावर जाऊ असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा समर्थ म्हणतात की आंब्याचे सीझन यायला सुद्धा कालावधी लागतो. दर महिन्याला आंबे येत नाहीत म्हणले समर्थ, तसं आपलाही दिवस यायला वेळ लागतो म्हणले समर्थ, आणि तो दिवस नक्कीच येतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा समर्थ म्हणतात की काही काही लोक दरवाजापर्यंत पोहोचतात आणि पुन्हा दरवाजा उघडत नाही म्हणून तिथून माघारी घेतात. विवेकातून घ्या. बरेच लोक मेहनत करतात, कष्ट करतात, सातत्य ठेवतात, घाम घालतात, पण त्या कामामध्ये यश त्यांना जरासं पुढे गेलं की मिळणारच असतं, पण ते माघार घेतात. म्हणून समर्थ म्हणतात की माघार कधीही घेऊ नका. एकदा आपण बसमध्ये बसलोय ना, मग ते गाव येईपर्यंत ती बसमधून उतरता कामा नये असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात विवेकातून घ्या. एखादं काम सुरू केलं तर त्या कामामध्ये यश येईपर्यंत ते काम सोडू नका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की लोक काय म्हणतात याच्याकडे विचार करू नका. आपलं अंतरीचं मन काय म्हणतंय, आपण स्वतः काय कशामध्ये आपल्याला आवड आहे ते जर काम आपण सातत्याने केलं, प्रयत्नपूर्वक आपण ते जर काम करत राहिलो तर बघा म्हणले समर्थ, काळ्या दगडावरची रेष आहे त्यामध्ये आपल्याला यश हे नक्कीच येणार असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा समर्थ आपल्याला ते समजावून सांगण्यासाठी एक छोटासा बोध सांगतात. बघा समर्थ म्हणतात की एका गावामध्ये दोन भिकारी होते आणि ते बरेच गावोगावी म्हणजे प्रत्येक गावातून ते कुठल्या तरी गावात येऊन पोहोचत होते. एका गावात ते आले, बऱ्याच ठिकाणी दारोदारी फिरले, त्यांना खूप भूक लागली होती, पण कोणी त्यांना काही दिलं नाही खायला जेवायला. मग शेवटी एका ठिकाणी बंगला त्यांना दिसला. मग त्या बंगल्याच्या ठिकाणी ते गेले. त्यांनी बाहेरून हाक मारली की कोणी आहे का, आम्हाला कोणी जेवायला देईल का, आम्ही 3 दिवस झालं भुकेलेले आहे. त्यावेळेस बघा त्या एक ताई त्या बंगल्यातून बाहेर आल्या आणि त्या ताईंनी चपाती आणि भाजी एका भिकाऱ्याला दिली. मग तो एका झाडाखाली जाऊन तो जेवत बसला. पण दुसरा जो होता त्याला मात्र अर्धा तास झालं ताई बाहेरच आला नाही. त्यावेळेस त्याला खूप फार वाईट वाटलं, हे परब्रह्मा, हे ईश्वरा, का रे असं, तू प्रत्येकामध्ये वास करतोयस, प्रत्येकामध्ये तू आहेस, मग माझ्यावर असा भेदभाव का केलास? तू एकमेव असा ईश्वर आहेस की तू भेदभाव कोणाशी, कोणत्याही व्यक्तीशी करत नाही. मनुष्य भेदभाव करतो, प्राणी भेदभाव करतात, पण तू मात्र कधीही भेदभाव करत नाहीस. मग तू असं का केलंस? माझ्या का नशिबाला असं केलंस तू? त्याला तू चपाती भाजी दिलीस पण मला का दिली नाहीस? म्हणून तो रडू लागला आणि त्याला वाईट वाटू लागलं की माझ्या साथीदाराला त्या ताईंनी दिला आणि मला का नाही दिलं. अर्धा तास ते वाट बघत होते. मग ज्यावेळेस त्या ताई बाहेर आल्या, त्यांनी गरम गरम दोन चपाती, भात, आमटी, बटाट्याची भाजी, लोणचं हे सगळं काही घेऊन त्या आल्या. त्यावेळेस त्या भिकाऱ्याच्या समोर ते ताट ठेवलं, तांब्याभर पाणी ठेवलं आणि त्या ताई म्हणाल्या, मला क्षमा करा बाबा, मला क्षमा करा. त्या बाबांचे ते पाया पडू लागल्या त्या ताई, मला क्षमा करा बाबा, हा सगळा स्वयंपाक व्हायला मला खूप वेळ लागला आणि खरंच तुम्हाला त्याबद्दल मी क्षमा मागते की तुम्हाला एवढा वेळ वाट बघावी लागली. ते बाबा जे होते त्यांना खूप भूक लागली होती म्हणून मी जी काही माझ्याकडे अगोदरची चपाती होती ती चपाती भाजी दिली आणि तुम्हाला आता गरम गरम द्यावं म्हणून मी अर्धा तास स्वयंपाकघरात स्वयंपाक करत बसले होते आणि कृपा करा आणि मला क्षमा करा. आणि बघा म्हणले त्या बाबांना खूप आनंद झाला आणि ते पोट भरून ते गरम गरम जेवण जेवले. बघा म्हणले समर्थ, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं, आपण फक्त चॉकलेटच पाहिजे असं म्हणतो, पण परब्रह्माला, ईश्वराला आपल्याला कॅडबरी द्यायची असते. मग ती कॅडबरी बनायला वेळ लागतो म्हणले समर्थ. चॉकलेट बनायला खूप थोडा वेळ लागतो, पण कॅडबरी तयार करायला मात्र वेळ लागतो. विवेकातून घ्या म्हणले समर्थ. जसं म्हणले त्या भिकाऱ्याला, दुसऱ्या भिकाऱ्याला त्याला जेवायला द्यायला त्या ताईंना टाइम झाला का, तर त्या गरम गरम सगळं बनवून त्याला देणार होत्या. त्यामुळे त्यांना भात कुकरची शिट्टी व्हायला वेळ लागला, चपाती करायला वेळ लागला, आमटी करायला वेळ लागला, भाजी करायला वेळ लागला. त्याच्यामुळे त्याला जेवण खूप उशिराही मिळालं, पण उत्तम मिळालं. तसंही आपल्या बाबतीत तसंच होतं. आपल्यालाही परब्रह्माला, ईश्वराला असं सगळं काही उत्तम द्यायचं असतं, पण आपण मात्र मला का नाही, मला का मिळालं नाही, माझ्यावर का अन्याय झाला, असंच का केलं परब्रह्मानी, माझं तर उत्तमाचं कर्म आहे, माझा लेखाजोखा उत्तमाचा आहे, माझ्याच बाबतीत परब्रह्म अन्याय का करतोय, मी कुठं चुकले, मला का एवढा त्रास देतोय, माझ्यावरच का अन्याय करतोय, मलाच का दुःखी ठेवतोय, माझ्यावरच असं का करतोय, असं अनेक प्रकारचे तर्क वितर्क आपण काढत बसतो. पण ज्यावेळेस आपल्याला सगळं काही मिळतं, परब्रह्माचं आपल्याला ज्यावेळेस सगळं काही कळतं, त्यावेळेस मात्र आपल्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. म्हणून समर्थ म्हणतात की काय ठेवा तर संयम ठेवा, संयम ठेवा म्हणले समर्थ. प्रत्येकाला प्रत्येकाच्या कार्डावर जे आहे ते मिळणार आहे, प्रारब्धात जे आहे ते कोणी हिसकावून घेत नाही. म्हणून समर्थ म्हणतात की संयम ठेवा, प्रामाणिकपणे काम करा आणि आपल्या कष्टावर विश्वास ठेवा आणि परब्रह्मावर विश्वास ठेवा. एक ना एक दिवस येणार आणि तो आपल्या सगळं काही देणार आणि आपल्या इच्छा पूर्ण करणार. तो शाश्वत द्यायला आलाय, मग नाशवंत का नाही देणार, असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. तो मोक्ष देण्यासाठी आलेला आहे, मग आपल्याला नाशवंत का नाही देणार, नाशवंतही तो देणारच आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की एखादं काम करत असताना ते सातत्य ठेवा, चिकाटी ठेवा आणि कंटिन्युटी ठेवा की जेणेकरून ते काम यश येत नाही तोपर्यंत ते करतच राहावं असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की लोक काय म्हणतात याच्याकडे लक्ष देऊ नका. लोक काही केलं तरी नावं ठेवतात, नाही केलं तरी नावं ठेवतात, घरात बसलं तरी नावं ठेवतात आणि पुढे गेलं तरी नावं ठेवतात, मागं गेलं तरी नावं ठेवतात. लोकांचा स्वभाव आजपर्यंत कोणालाही कळलेला नाही. त्यामुळे आपले कान बंद ठेवा आणि आपल्या कामावर फोकस करा असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.